सगळी माती स्टँड पुढची आहे ना, एका साईडला निघून जाईल.
हा, कुठली त्या- ठेवायची
हा, एका साईडला काढून घ्यायची. म्हणजे रस्ता लगेच बुजून घ्यायची.
जोरशी बोलले का? हो. ए नाही नाही, ए काका येडे. त्याला त्याला घ्या पुढे, त्या त्याला मागं ठेवू नको तू.
काका, त्याला घेऊन ये बा तू.
नमस्कार. आज आपल्या समवेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष मकरंद भाऊ पाटे, त्याचप्रमाणे सर्वच पदाधिकारी अ, नारायणगाव बायपास या ठिकाणी आहेत. नारायणगाव बायपासला खड्डे पडले होते. मध्यंतरी पाऊस बरेच दिवस चालला होता आणि त्या पावसामध्ये अनेक खड्ड्यांमध्ये या ठिकाणी पाणी साचलं आणि त्यामुळे अ, या ठिकाणी वाहतूक कोंडी देखील होत होती. त्याचप्रमाणे खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे या ठिकाणी बऱ्याचशा खड्ड्यांमुळे अपघात देखील होत होते. तर अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी हे खड्डे तात्काळ बुजवावे म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण अ, त्यांची भूमिका या ठिकाणी समजून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
अ,
राष्ट्रीय महामार्ग विभागाचे या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि नारायणगाव बायपासचं जे काम चाललेलं आहे, बायपास म्हणजे बायपासवर पुलाचं काम चाललेलं आहे.
हं.
तिथून आता खोडद रोड जातोय आणि खोडदला जातो एक रस्ता, एक रस्ता नारायणगाव जातोय. तर मला वाटतं वर्ष झालं हे काम चालू आहे, परंतु वर्ष झाले तरीसुद्धा ह्या पुलाचं काम करत असताना अनेक ठिकाणी हायवा या ठिकाणी येतात. हायवा आल्यानंतर रस्ता खराब होतो. खराब झाल्यानंतर हे रस्त्याचे खड्डे बुजवणं किंवा रस्त्याचं नवीन लेअर करणं गरजेचं आहे. आम्ही त्यांना आता तशा सूचना दिलेल्या आहेत. आम्ही या ठिकाणी आले, बरेचसे खड्डे इथं आहेत, याच्यात अनेक नागरिक पडलेले आहेत. नागरिकांच्या तक्रारी आमच्याकडे येतात, फोन करून नागरिक आम्हाला सांगतात का या ठिकाणी जे खड्डे आहेत ते खड्डे जे आहेत खड खड्ड्यामध्ये लोक पडतात. पावसाळा आहे आता, पावसाळ्यातून खड्ड्यामध्ये लोक पडत आहेत आणि अशा वेळी हे जे समजा एन एच आयच्या समजा अधिकारी असतील किंवा पुलावरती काम करणारे लोक असतील, ते कोणते ही नागरिकांच्या सूचनेची दखल घेत नाही. त्यामुळे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, स्थानिक नागरिक पण या ठिकाणी आहेत, आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आता इथं जे काही आहे त्यांचे माणूस माणूस सांगा तुम्ही काय काय प्रकार आहे.
नाही, आपण अधिकाऱ्यांना फोन केला होता तर ते काय बोलले?
अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर अधिकाऱ्यांनी आता जे काही मेन जे व्यवस्थापक आहे अधिकारी, तर ते आता बसले दिल्लीमध्ये.
हो हो.
तर दिल्लीमधून ते सांगतात का दिल्लीमध्ये येऊन आता आम्ही लवकर इकडे यंत्रणा फिरवणार आणि हे खड्डे सगळे भरणार. आता मी त्यांना सांगितलं का तुम्ही खड्डे भरू नका, याच्यावर डायरेक्ट लेअर करा.
हं. हो.
कारण आपल्याला जर एक किलोमीटरपर्यंत आपल्याला पुलाचं काम चालू असताना लेअर करणं गरजेचं आहे. याच्यामधून करोडो रुपयाचं कॉन्टॅक्ट आहे पुलाचं आणि लेअरसाठी त्यांना मी लाखो रुपये जातील समजा. हे लाखो रुपये याच्यामध्ये नाही, टेंडरमध्येच आहे ना.
हम्म.
त्यांनी लेअर करणं गरजेचं आहे, परंतु त्यांनी एक वर्षामध्ये कोणताही लेअर या ठिकाणी केलेला नाही. त्यामुळे त्यांनी त्वरित या ठिकाणी लेअर करावा, अन्यथा त्यांना आपण सांगितले तशी सूचना दिल्या आहेत वरती व्यवस्थापकांना.
हो
का बारा ते म्हटले तीन चार दिवसात आपण सगळं लेअर आहे ना करून टाकू. तीन चार दिवसामध्ये म्हणजे आज तारीख आहे नऊ, आपण आजचा दिवस सोडून देऊया, दहा अकरा बारा या तीन दिवसामध्ये बारापर्यंत जर त्यांनी या ठिकाणी लेअर केला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी येऊन, मी स्वतः येऊन हे काम यांना बंद करून टाकणार आहे पुलाचं. कारण त्यांनी आपल्याला सूचना केलेली, जे आपण सूचना केल्यानंतर त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आम्ही लेअर करून देतो तुमचा इथं लेअर म्हणजे दोन्ही साईडने लेअर करायचा काम.
हो हम्म. सांगितलं हो. तेरा तेरा तारखेपर्यंत काम चालू करणार सांगितले.
तेरा तारखेपर्यंत त्यांना मी सांगितले की तेरा तारखेला आम्ही सर्व पदाधिकारी येऊ, तिथं जर काम चालू नसेल तर ते काम डायरेक्ट बंद करून टाकू आम्ही, असं आम्ही त्यांना सांगितलेले. आता तुम्ही सांगा क्या क्या बात है, आप यांना तर काय
या पुढे बोलो.
कब तक काम चालू करेंगे आप?
मराठी येतच नाही, सगळी हिंदी आहेत लोक.
सर तेरह तेरह तारीख होते होते सारा कुछ फिनिशिंग हो जाएगा. बारिश की वजह से कहीं कहीं डैमेज हो गया, ओवरलोडेड भी चला गाड़ी सर कैपेसिटी के अनुसार.
नहीं, गड्ढे नहीं भरने हैं, ये पूरा लेयर करना है,
लहर लहर
पूरा लेयर करेंगे, हाँ पूरा
ऐसा बोला है हमने, पूरा लेयर कर दो,
उन्होंने बोला.
पूरा लेयर कर देंगे.
साइड पट्टी भी होना मांगता है उसमें.
साइड पट्टी का लेयर पूरा
हाँ पूरा फुल विड्थ में सेवन मीटर में कर देंगे.
खोडद, हिवरे, मांजरवाड़ी.
सेवन मीटर में.
सेवन मीटर में जो एरिया ये जो डायमेंशन इतना है, जहाँ जहाँ डैमेज हुआ पड़ा है सर, वहाँ वाला फुल रिपेयर कर देंगे.
हाँ, आता यांनी आपल्याला सांगितलेलं आहे तेरा तारखेपर्यंत आम्ही करू. पूरा लेयर यानी पूरा रास्ता होना चाहिए, डांबर का पूरा रास्ता, ऐसा बोला है आपने मैनेजर ने.
पुढं पुढं.
ये पूरा ये ओनली ये नहीं होना चाहिए, पूरा रास्ता होना चाहिए.
सिर्फ इधर पैच निकलने के नहीं, खड्डा भरने का नहीं सिर्फ.
आपका उसको शासन ने पैसा दिया है, गवर्नमेंट ने आपको पैसा दिया है, उसका लेयर होना चाहिए. त्यांना आपण इशारा दिलेला आहे तेरा तारखेपर्यंत जर त्यांनी या रस्त्याचं पूर्ण काम केलं नाही, पूर्ण डांबरी लेअर केला नाही तर आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते येऊन त्या पुलाचं काम बंद करून टाकू.
हम्म हम्म.
जोपर्यंत या रस्त्याचं काम.